Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त मजेत असतील ना? तर मजेतच असणारच आहेत, सर्वांना विचारावंच लागतं मस्त मजेत आहेत का. तर आता मी करत आहे तर सांबर. सांबर म्हणजे त्या दिवशी मी पाच रुपयाचे दोन भोपळे आणले. भोपळं खूप स्वस्त झालेत राव. तर म्हणलं की चला आता सांबर करूया, कारण काय भोपळा तर तसं आवडत नाही. त्या दिवशी आणलं होतं ते चिकनमध्ये टाकून केलं होतं भोपळा. आज म्हणलं की सांबरमध्ये टाकून करायचा, कारण का तशी तर भोपळ्याची भाजी अजिबात नाही आवडत. तुमच्याकडे काय न्यू आयडिया असतील तर सांगा मला, मी तशी ट्राय करेन करण्याची. मला आवडली तर नक्कीच मी खाईन. कशा अजून वेगळ्या पद्धतीचा करतात का भोपळा, मला सांगा नक्की. तर आता मी घेत आहे तर लसूण सोलून, आणि एकदम मी साधं म्हणजे आपलं एक दोन डाळी आहेत मसूरची आणि तुरीची, दोनच डाळी, सॉरी एक दोन, हां दोनच, एक दोनच बोलले ना, तेवढंच टाकणार आहे. आपलं मुगाची वगैरे काही नाही आहे माझ्याकडं शिल्लक पण नाही आहे आणि नाही आहे पण. आणि बाकीचं काही नाही टाकणार, वांगं बटाटा वगैरे आणि ते नाही आहे पण माझ्याकडं घरात. <laughs> जेवढं शिल्लक आहे तेवढंच टाकणार आहे आणि तेवढ्याचंच करणार आहे सांबर. बघूया कसं होतं आहे. तर आज थोडीशी, आज खूप दिवसातून मी अशी वेणी घातली, खूप म्हणजे खूप दिवसातून, कॉलेजला घालायची. सारी दुनिया एक तरफ है, नाही मला गाणीच येत नाहीत राव. गाणे ऐकायला आवडायला लागले ते मला आता, पण असं गुणगुणायला नाही येत. नाही आले तरी आवडले तर पाहिजे ना. एकदा आवडाय म्हणजे गाणं लागलं ना मग येतं थोडंफार गुणगुणायला, पण आपल्याला सू सूर ताल म्हणतात ना ते पाहिजे ना, <laughs> तरच गाणं चांगलं वाटण पुढच्याला ऐकायला. नाही तर म्हणतात काय तुझं बेसूर आवाज, कशाला आम्हाला ऐकवते असं. मावशींना म्हणलं होतं लसूण हे द्या चांगला द्या, पण त्यांनी मार्कासारखा दिलाय काय काय लसूण. त्यांना आता गेल्यावर बोलते ना पुढच्या वेळेस, मार्कासारखा का दिला म्हणून. भूल गई मैं इस दुनिया को, छुप गए सारे नजारे, वही क्या बात हो गई, तूने क्या जला आई बात हो गई. मला एका गाणं पूर्ण नाही येत, मधलं आडलं कसलं पण कडवं आठवतं. गाण्यांचे असा अर्थ समजतोय ना, खूप भारी समजतोय. असं वाटतं सगळे गाणे आपल्यावरच आहेत, आपल्याच लाईफवर आहेत. प्रत्येक गाण्याचा खूप छान होतं.
ओ माही, चला कोणाकोणाला गाणे आवडतात ते नक्की सांगा मला, किंवा म्हणायला येते ते थोडेफार. मला तर नाही थोडेफार पण येत, कुठलं काही म्हणते मी, पण प्रयत्न करते. प्रयत्न घ्यायला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा. जीवनात सगळ्या गोष्टींचा प्रयत्न करून पाहायला पाहिजे. आपलं कसं कळणार ना आपल्याला येते नाही येते मग, राईट ना? राईट. व्हिडिओ कंटिन्यू करा. अशा प्रकारे आता मी करून घेत आहे नवीन पद्धतीचं <laughs> माझं सांबर. त्याला जास्त काहीच नाही आहे, फक्त भोपळा आता कसं हे करायचं म्हणून डाळीमध्ये भोपळा टाकायचा. तिखट डाळ करण्याच्या ऐवजी भोपळा टाकून तिखट डाळ करायची. डायरेक्ट कुकरला दोन तीन शिट्ट्यांमध्ये तर चला भोपळा तयार, आपला सांबर तयार. कारण का लय प्रोफेशनल करायला जायचं म्हणलं ना आपलं बजेट पण वाढतं, खूप सारं बजेट वाढतं. कोथिंबीर तर बघा कशी पिवळी आणि ढिवळी होऊन बसली, वाळून चुळून गेली. खूप प्रोफेशनल हे करायचं, सांबार करायचं म्हणलं आपलं बजेट वाढेल ना, आपल्याकडे तेवढं बजेट नाही आहे प्रोफेशनल हे करायचं, म्हणून म्हणलं की नको प्रोफेशनल नको, आपलं साधं सुधंच केलेलं बरं. आणि साधं सुधंच खूप छान लागतं. आणि मला काय आठवलं म्हणजे मी आणलं तर होता भोपळाच, मग आता करायचं तर डोक्यात होतंच, पण म्हणलं की चिकनमध्ये दोनदा चिकन आणलं की दोनदा चिकनमध्ये टाकायचं आणि करायचा. तर माझ्या डोक्यात का आलं करायचं, कारण की आम्ही बघा आपल्याकडं गावाकडं आहेत ना पावसाळ्यामध्ये आपण बी वगैरे टाकलेले असतात ना भोपळ्याचे, ते येतात. उकंडा असतो ना, उकंडा माहिती आहे ना आपला शेणकुराचा उकंडा, कुणाला माहीत नसेल ते आपण शेण टाकत असतो ना तो उकंडा, तर त्याच्यावर भरपूर सारे भोपळ्याचे झाडं यायचे आमच्या इकडं. किंवा मग असं नाही का उकंड्यावरच यायचे जास्त. मग ते असं एवढा मोठा वेल व्हायचा, एवढा मोठा वेल यायचा, जवळजवळ त्याचे पाच सहा महिने मग भोपळे जायचे खायला. पाच सहा महिने जरी नाही ना गेले तरी दोन तीन महिने तर कसं पण भोपळ्याचं झाड चालायचं, कारण का त्याच्याबरोबर दुसरं वेल वाढत वाढतच जातो. आणि मग एवढे त्याला भोपळे लागायचे तर मग नाही का आठवड्यातून एकदा दोनदा तीनदा म्हणलं तरी भोपळा. आता गावाकडे म्हणलं भाज्यांना खूप तुटवडा, भाज्यांना खूप तुटवडा, म्हणून मग नाही का आम्ही हे करायचो, भोपळा कर करायचं म्हणलं तर कसं करायचं, मग चिकन आणलं तर मग चिकनमध्ये टाकून भोपळा करायचो, नाहीतर मग टमाटे खाली टाकून घ्यायचे ना.
धुवून घेते टमाटे मी. नाही धुवून किती आहे की पाणी पहिलं लक्षात आलं. आणि मग नाही का आम्ही हे करायचो, चिकनमध्ये तर टाकायचोच, पण नंतर मग हे झालं ना असं करायचं म्हणलं की मग डाळ, तुरीची डाळ नाही तर मसूरची डाळ आणि त्याच्यात भोपळा आणि सांबार मसाला, चला दे दणका उठून, असं सारखं करायचं आठवड्यातून आम्ही. सारखं म्हणजे सारखं सांबार काय केलं आहे सांबार, असं कधी प्रोफेशनल नाही केलं त्याला. बेडगी मिरची मिरचीची तडका द्या, परत काय म्हणतात त्याला शेवग्याच्या शेंगा टाका. शेवग्याच्या शेंगा असल्या तर अतिच उत्तम, पण कधी कधी नाही भेटायचे. झाड होतं घरचंच, पण कधी कधी त्या पण नाही भेटायच्या, मग डायरेक्टच असंच नुसतं भोपळा आणि सांबार झालं सांबार आणि खा सांबार भात खूप छान लागायचं लिंबून ते पिळून. आयुष्यभर मला आता आठवलं खरंच यार. आता उद्या पोर उद्या परवा आहे ना, उद्या नाही पण परवा नक्कीच चवळी आणते आणि चवळीची आमटी भात आणि लिंबू असं छान लागतं का नाही काय सांगायचं तुम्हाला. आता मला करता करता आठवलं, मी एवढी छान करायची ना, लई म्हणजे लई छान करते चवळीची आमटी आणि भात. चवळी शिजवायची, ते रगडवायची आणि मग त्याला फोडणी द्यायची नुसती लसणाची आणि मसाला टाकायचा. तुम्हाला मी दाखवते केले ना मग नक्की रेसिपी तर येणारच शंभर टक्के मी केलेले भाजीची, तेव्हा तुम्हाला दाखवते. एकच नंबर, एवढी टेस्टी लागतं ना त्यासारखं मग असं हेच नाही. कारण काय आमच्याकडं नॉनव्हेज पण असायचं ना सारखं, तेव्हा ते सारखं असायचं जे खात नाही त्यांच्यासाठी, मग ते तयार. चला आता आपला टोमॅटो पण झालेलं, टोमॅटो जास्त टाकते डाळीमध्ये कारण छान लागतो. नॅपकिन नॅपकिन मला लागतोच आता हात पुसायला. तर चला आता मी फोडणी देते, आपण वर कंटिन्यू व्हिडिओ करूया. दोन्ही संगच घेते व्हिडिओ आपण इथं लावून ठेवा. आता कशावर व्हिडिओ ॲडजस्ट करावं, इकडं माझं डब्बा असेल सकाळी इकडे व्हिडिओ काढायला नेलेला डब्बा साखरचं, कारण की आता साखरच आपल्याला लागत नाही आहे, बाकीचं लागतं ते डब्बे डाळीचं वगैरे. असं माझ्यावानी ॲडजस्ट करावं लागतं कॅमेरा. आता दहा रुपयाचा मी मसाला आणलेला आहे, कुकर लागणार आहे, बाकीचं पळी पण लागणार आहे, बाकीचं खाली ठेवलं. आता मी काय करणार आहे, कडक कडक दुधाचा चहा करून घेणार आहे आणि मग हे करणार आहे.
चहा डोस बस्टर होत नाही तोपर्यंत खाणार आहे. कारण काय मी काय केलेलं आहे, रात्रीचंच डाळ भात खाल्लेला आहे, म्हणून आता मला एवढी भूक लागलेली आहे. माझ्या पोटात कावळे वाढायला लागले नुसतं, काव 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 काव. रोहिणी पेटते, लायटर आणावं लागेल मला. मग मॅचेस तर एवढे चार काड्या येतात, ते मॅचेस सगळे संपून गेले माझे. म्हणून त्यासाठी एक चांगला लायटर आणते पन्नास एक रुपयाचा. त्या दिवशी बाजारात वीस रुपयाचा लायटर, पण माझी अपेक्षा की दहा रुपयाला द्यावं म्हणून, पण त्यांनी माझी अपेक्षा नाही ना पूर्ण केली. मला वीसलाच म्हणत होते म्हणून मी आणला नाही. मग दहाच्या काड्याचा बॉक्स आणला आणि एवढ्या काड्या लागतात एवढ्या काड्या लागतात की सांगू शकत नाही, मरणाच्या काड्या लागतात ते. चला तर तुम्हाला आता काय रेसिपी दाखवायची गरज नाही, मी रेसिपी सांगितलेली आहे काय काय करणार आहे मी, काय काय घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी डाळी कोणकोणत्या घेते. पाचच मिनटं आता ह्याच्यातच काढून घेते डाळी. रात्री वरण हरभऱ्याची डाळ नाही टाकत, <laughs> तुरीची टाकते. आपल्याला जास्त काही करायचं नाही आहे. ते दुसऱ्या डाळीत परत वरण झालं पाहिजे एवढं. बस संपला एवढंच. दोन्ही मिळून एवढे एवढे झाकण डाळ घेतलेली दोन्ही मिळून. जिरा मोहरी टाकता का तुम्ही सांगा मला, मी टाकते कारण की सांबरमध्ये आणि लय होणार होतं म्हणून तर टाकत आहे. मसाला घेते सोडून डायरेक्ट लगेच भात टाकून घेते. पाच सहा ह्याच्यामध्ये तर शिट्ट्यांमध्ये तर डाळ चांगली डाळ शिजून. टमाटर सॉस चटणी. कुकरमध्ये काय पटापटा होतात गोष्टी, म्हणून कुकर खूप आवडती आहे माझा. भात म्हणा काही म्हणा.
मला तर कधी कधी असं वाटतं की नाही का, पहिल्यांदा डाळ करून घ्यावं कुकरमध्ये, नंतर भात पण त्याच्यातच टाकावं का काय, पण तसं नाही करत, कारण की आपल्या एवढा दम नाही ना निघत. म्हणून एकीकडं एकीकडं डाळ टाकते आणि एकीकडं भात टाकते पातेल्यात. दहा रुपयाची का पुढे टाकते मी, कारण की अख्खी चव आपल्याला सांबारची लागली तरी पाहिजे, सांबार खाल्ल्यावर वाटलं तर पाहिजे, म्हणून अख्खी पुढे टाकली. वास खूप छान येतोय रे, खूप छान येतोय वास. उद्या करणार मस्त बिर्याणी. उद्या कुकरमधलीच आपली साधीच बिर्याणी करणार, आपण कुकरमधली करणार आहे, कारण मी एक रेसिपी बघितली, ते आर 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 कोण नाही का, त्यांची बघितलेली रेसिपी कुकरमध्ये. चला तर मग असं करत आहे मी सांबार. आता तुम्हाला काय पुढचा व्हिडिओ नाही दाखवणार, आता माझं सांबार होईल मस्त. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा.